पुण्यातील शनिवारवाडा, जिथे एकेकाळी मराठा साम्राज्याची सूत्र हलत होती. पण आजही अमावस्येच्या रात्री या वाड्याच्या भिंतीमधून एक आर्जवी हाक ऐकू येते. असं म्हटलं जातं, "काका, मला वाचवा." अवघ्या 18 वर्षाचा एक पेशवा, ज्याची हत्या त्याच्या जवळच्या माणसांनी रचली. काय घडलं होतं 30 ऑगस्ट 1773च्या त्या काळरात्री? ही गोष्ट आहे सत्ता, मत्सर आणि एका अशा कटाची, ज्याने पेशवाईचा पाया हादरवून सोडला. रघुनाथराव राघोबा दादा हे स्वतःला अत्यंत पराक्रमी मानत. जे ते होतेही. त्यांना अटकेपार झेंडे लावले सुद्धा होते. त्यांना वाटत होतं की पेशवे पदावर त्यांचा हक्क आहे. पण त्यांच्याऐवजी आधी त्यांच्या पुतण्याला थोरले माधवराव आणि त्यांच्या निधनानंतर दुसरे या पुतण्याला नारायणराव गादीवर बसवण्यात आलं. नारायणराव पेशवे हे वयाने खूप लहान होते आणि स्वभावाने थोडे रागीट होते. एका प्रसंगी त्यांनी राघोबादादांना शनिवारवाड्यात नजरकैदेत ठेवलं होतं. हा अपमान राघोबादादांच्या जिव्हारी लागला. पेशवे बनून संपूर्ण मराठा साम्राज्यावर राज्य करण्याचं स्वप्न त्यांना स्वस्थ बसू देत नव्हतं. मी इतकी युद्ध जिंकली तरी मी फक्त एक काका म्हणूनच राहणार का? हा विचार त्यांच्या सत्तेच्या हवेला खतपाणी घालत होता. आनंदीबाई या पेशवे घराण्यातील रघुनाथराव म्हणजेच राघोबा दादा यांच्या दुसऱ्या पत्नी होत्या. त्या दिसायला अत्यंत देखण्या आणि बुद्धीने अतिशय तल्लख होत्या. त्या काळारात्रीत स्त्रियांची तुलना त्या अधिक महत्त्वाकांक्षी आणि राजकारणाशी चांगली जाण असणाऱ्या होत्या. पेशवे घराण्यात पेशवीण पदाला पेशव्यांची पत्नी खूप मान असायचा. आनंदीबाईंना नेहमी वाटायचे की त्यांचे पती राघोबादादा हे थोरल्या बाजीरावांचे पुत्र असूनही त्यांना पेशवेपद मिळत नाहीये. जेव्हा थोरल्या माधवरावांच्या पत्नी रमाबाई यांना थोरली पेशवीण म्हणून मान मिळाला, तेव्हा आनंदीबाईंच्या मनात मत्सराची भावना निर्माण झाली होती. रमाबाईंच्या निधनानंतर त्यांना वाटले होते की आपली वेळ येईल, पण पुन्हा 18 वर्षाच्या नारायणरावाची पत्नी पेशवीण बनली. नारायणराव पेशवे आणि आनंदीबाई यांचे संबंध कधीच चांगले नव्हते. नारायणराव आनंदींना आपला शत्रू मानायचे, तर आनंदीबाईंना नारायणराव आपल्या मार्गातली अडथळा वाटायचे. एकदा नारायणरावांनी राघोबादादा आणि आनंदीबाईंना शनिवारवाड्यात नजरकैदेत ठेवले होते. एका पेशवीण होऊ पाहणाऱ्या स्त्रीसाठी हा सर्वात मोठा नामुष्की होती. या अपमानाचा बदला घेण्यासाठी त्या संधीची वाट पाहत होत्या. राघोबादादा हे युद्धात शूर होते, पण स्वभावाने थोडे धरसोड वृत्तीचे होते. आनंदीबाईंनी त्यांच्या या कमकुवतीचा फायदा घेतला. त्या सतत राघोबादादांना म्हणायच्या, तुम्ही इतके मोठे असूनही एक लहान मुलाच्या म्हणजेच नारायणरावांच्या हाताखाली वागणार का? आनंदीबाईंनी राघोबादादांच्या मनातली सत्तेची आग विझू दिली नव्हती. जेव्हा राघोबादादांनी नारायणरावांना फक्त कैद धरा करण्याचा निर्णय घेतला, तेव्हा आनंदीबाईंना वाटले की कैद केल्याचा प्रश्न सुटणार नाही.
नारायणराव जिवंत राहिले तर ते पुन्हा सत्तेवर येतील. राघोबादादांनी शनिवारवाड्याच्या सुरक्षेसाठी असलेल्या गारदी सैनिकाच्या प्रमुखाशी म्हणजे सुमेर सिंग गर्दी संपर्क साधला. त्यांनी एक गुप्त पत्र लिहिलं. राघोबादादांनी त्या पत्रात लिहिलं होतं, नारायणरावांना धरा, म्हणजे त्यांना पकडून कैद करा. त्यांना फक्त सत्ता हवी होती, आपल्या पुतण्याचा जीव घ्यायचा नव्हता, असं काही इतिहासकार म्हणतात. पत्र जेव्हा आनंदीबाईंच्या हातात पडलं तेव्हा त्यांनी पाहिलं की धरा या शब्दाने नारायणराव फक्त कैदीत जातील, पण पुन्हा कधीतरी संकट बनून समोर येतील. म्हणून त्यांनी अत्यंत चतुराईने आणि क्रूरपणे ध चा म केला. परिणामतः आता आदेश झाला होता की नारायणरावांना मारा, म्हणजेच ठार करा. गर्द्यांना वाटलं की स्वतः राघोबादादांनीच हा आदेश दिला आहे. 30 ऑगस्ट 1773चा दिवस होता, अनंत चतुर्थीचा. संपूर्ण पुणे शहर गणपती विसर्जनाच्या उत्साहात मग्न होते. शनिवार वाड्यातही विसर्जनाची तयारी पूर्ण झाली होती. दुपारची वेळ होती, जेव्हा वाड्यातील सुरक्षा आणि सतर्कता थोडी शिथिल झाली होती. आनंदीबाईंनी बदललेला तो मरा ठार करा हा आदेश घेऊन सुमेर सिंग गर्दी आणि त्याचे आसपास 500 सशस्त्र गार्दी शनिवार वाड्याच्या दक्षिण दरवाजातून आत घुसले. त्यांनी वाड्यातील मुख्य रक्षकांना चकवले आणि थेट नारायणरावांच्या महालाच्या दिशेने धाव घेतली. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे वाड्यात गोंधळ उडाला. गारदी समोर येईल त्याला तलवारीने कापत पुढे सरकत होते. नारायणराव आपल्या खोलीत जेवण करून विश्रांती घेत होते, तेव्हाच त्यांना किंचाळ्या आणि तलवारींचे आवाज ऐकू आले. त्यांना समजले की जीवावर संकट आले आहे. नारायणराव आपला जीव वाचवण्यासाठी महालातून बाहेर पडले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ते बाहेरच्या दिशेला न धावता थेट काकांच्या म्हणजे राघोबादादांच्या महालाकडे धावले. त्यांना वाटले की त्यांचे काका त्यांना नक्की वाचवतील. गारदी त्यांच्या मागेच होते. नारायणराव राघोबादादांच्या खोलीत शिरले आणि त्यांनी काकांचे पाय घट्ट धरले. रडत आणि कळवळून ते ओरडले, काका मला वाचवा. असे म्हटले जाते की राघोबादादांनी गारद्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सुमेर सिंगला सांगितले की मी फक्त पकडण्याचा आदेश दिला होता, मारण्याचा नाही. पण सुमेर सिंगने आनंदीबाईंनी दिलेले हे पत्र दाखवले आणि म्हणाला, आदेश स्पष्ट आहे, मरा. राघोबादादांच्या डोळ्यांसमोर गर्द्यांनी 18 वर्षाच्या नारायणरावांना ठार केले. केवळ वार करून ते थांबले नाही, तर पेशव्यांचे शरीर छिन्न विच्छिन्न करण्यात आले. शनिवारवाड्याचे अंगण रक्ताने माखले होते. एका पुतण्याचा त्याच्या काकांसमोर आणि घराच्या आत क्रूर अंत झाला. हा कट फक्त एका हत्येचा नव्हता, तर त्याने पेशवाईच्या पतनाला सुरुवात केली. नारायणरावांच्या हत्येनंतर शनिवारवाड्याचे वैभव जणू हरवलेच. ज्या वाड्यातून संपूर्ण भारतभर राज्य चालत होतं, तिथे एका पेशव्याचं रक्त सांडलं आणि तिथूनच पेशवाईच्या अस्तित्वाला उतरती कळा लागली. असं म्हटलं जातं की ज्या क्रूरतेने ही हत्या झाली त्या या वास्तूमध्ये एका नकारात्मक आणि दुःख साचून राहिलं. पुण्यातील स्थानिक लोकांमध्ये आणि पर्यटकांमध्ये एक गोष्ट वर्षानुवर्षे सांगितली जाते की प्रत्येक अमावस्येच्या रात्री किंवा विशेषतः 30 ऑगस्टला ज्या दिवशी हत्या झाली त्या दिवशी शनिवारवाड्याच्या परिसरातून एक अत्यंत हृदयद्रावक आवाज ऐकू येतो, काका मला वाचवा.
हा आवाज नारायणरावांच्या आत्म्याचा असून आजही ते न्यायाच्या प्रतीक्षेत तिथेच भटकत आहेत, अशी लोकांची धारणा आहे. काही लोक म्हणतात की हे केवळ वाऱ्याचे आवाज किंवा जुन्या भिंतीतील प्रतिध्वनी म्हणजे इको असू शकतात. परंतु इतिहासाच्या अभ्यासक्रमानुसार हा आवाज वाऱ्याचा नसून त्या काळात घडलेल्या एका अत्यंत भयान पापाची ती एक आठवण आहे, जी काळाच्या पडद्याआड गेली आहे. आज शनिवारवाडा हा पर्यटनासाठी खुला आहे, पण सूर्यास्तानंतर तिथे कोणालाही राहण्याची परवानगी दिली जात नाही. वाड्याचे मुख्य दरवाजे संध्याकाळी बंद केले जातात. आजही त्या दगडी भिंतीमध्ये पाहिल्यावर 18 वर्षाच्या पेशव्याच्या वेदना आपल्याला जाणवतात. मित्रांनो, सत्ता येते आणि जाते, साम्राज्य उभे राहतात आणि कोसळतात, पण रक्ताच्या नात्याला सत्तेसाठी कलंकित करणारी ही घटना इतिहासात काळरात्री म्हणून कोरली गेली आहे. आजही "Kaka Mala Vachva" ही हाक आपल्याला एका गोष्टीची आठवण करून देते की सत्तेचा हव्यास माणसाला स्वतःच्या रक्ताचा शत्रू बनवू शकतो. तुम्हाला काय वाटतं? तो आवाज आजही शनिवारवाड्यात घुमतो, हे सत्य आहे की केवळ एक लोककथा? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि ही ऐतिहासिक माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.